शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे आदरणीय खासदार सदाशिव लोखंडे साहेब गेले 10 वर्ष या लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतायत आणि नुकतीच पुन्हा तिसऱ्यांदा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली जे 45 पारचा नारा महायुतीने दिला आहे, त्या अनुषंगाने लोखंडे साहेब पुन्हा एकदा शिर्डी लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवारी करत आहेत. त्या अनुषंगाने आज ते स्थानिक माजी आमदार भाऊसाहेब कांबळे असतील, जिल्हाप्रमुख असतील, संपर्क यांची बैठक त्या ठिकाणी पार पडली आणि पुढच्या काळामध्ये निवडणुकीला कसं सामोरं जायचं, कशा प्रकारे लोकांपर्यंत पोहोचायचं, अशा प्रकारे नियोजन करायचं, अशा संबंधी याची चर्चा झाली. या मतदारसंघावरती आदरणीय मुख्यमंत्री महोदयांचं बारीक लक्ष आहे. काही वेळापूर्वीच माननीय मुख्यमंत्री महोदयांचा फोन आला, ते स्वतः माझ्याशी बोलले, लोखंडे साहेबांशी बोलले, भाऊसाहेब कांबळे असतील, जिल्हाप्रमुख दोन्ही असतील, संपर्क प्रमुख या सर्वांशी त्यांनी या संपूर्ण मतदारसंघाचा आढावा घेतला आणि येत्या काही दिवसामध्ये या ठिकाणी महायुतीचा एक मेळावा होणार आहे आणि आदरणीय मुख्यमंत्री महोदयाने भावना व्यक्त केल्या की फॉर्म भरण्यासाठी नक्की या शिर्डीमध्ये ते येणार आहेत. शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे आदरणीय खासदार सदाशिव लोखंडे साहेब गेले 10 वर्ष या लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतायत आणि नुकतीच पुन्हा तिसऱ्यांदा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली जे 45 पारचा नारा महायुतीने दिला आहे, त्या अनुषंगाने लोखंडे साहेब पुन्हा एकदा शिर्डी लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवारी करत आहेत. त्या अनुषंगाने आज ते स्थानिक माजी आमदार भाऊसाहेब कांबळे असतील, जिल्हाप्रमुख असतील, संपर्क यांची बैठक त्या ठिकाणी पार पडली आणि पुढच्या काळामध्ये निवडणुकीला कसं सामोरं जायचं, कशा प्रकारे लोकांपर्यंत पोहोचायचं, अशा प्रकारे नियोजन करायचं, अशा संबंधी याची चर्चा झाली. या मतदारसंघावरती आदरणीय मुख्यमंत्री महोदयांचं बारीक लक्ष आहे. काही वेळापूर्वीच माननीय मुख्यमंत्री महोदयांचा फोन आला, ते स्वतः माझ्याशी बोलले, लोखंडे साहेबांशी बोलले, भाऊसाहेब कांबळे असतील, जिल्हाप्रमुख दोन्ही असतील, संपर्क प्रमुख या सर्वांशी त्यांनी या संपूर्ण मतदारसंघाचा आढावा घेतला आणि येत्या काही दिवसामध्ये या ठिकाणी महायुतीचा एक मेळावा होणार आहे आणि आदरणीय मुख्यमंत्री महोदयाने भावना व्यक्त केल्या की फॉर्म भरण्यासाठी नक्की या शिर्डीमध्ये ते येणार आहेत.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान.
अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.